Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
बंजारा समाजाला एस टी आरक्षण देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. घनसावंगी तालुक्यातील बंजारा समाजाकडून निवेदन देण्यात आले. शासनाने जो जी आर काढला गेला आहे त्यामध्ये हैदराबाद गॅझेट नुसार बंजारा समाजाला देखील सरकारने न्याय दिला पाहिजे. भरपूर प्रमाणात तेलंगण, राजस्थान इतरही राज्यात बंजारा समाज एस टी मध्ये आहे, मग महाराष्ट्र का नाही? बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार त्यांना देखील आरक्षण देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी ॲडव्होकेट अभिजित पवार बोलत होते.
शासन यांनी हैदराबाद गॅजेटनुसार मराठा बांधवांना जसा आरक्षण देण्याचं काम केलेलं आहे, तर ऑलरेडी बंजारा समाज, धनगर समाज हैदराबाद गॅजेटनुसार गॅजेटाचा जर विषय बघितला तर एस टी समाजामध्ये त्यांना स्थान आहे. बाहेरच्या राज्यामध्ये तेलंगणा असो किंवा आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यामध्ये बंजारा समाज हा एस टी प्रवर्गात आहे. आणि या सरकारला माझी विनंती राहील की या सरकारने जसं हैदराबाद गॅजेटचा फायदा घेऊन मराठा समाजांना आरक्षण दिलं आहे, त्याच प्रकारे बंजारा आणि धनगर समाजाला त्यांनी आरक्षण देण्याचं काम करावं.
Dpa News साठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.